नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. MUMBAI REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. राज्याचे 31वे मुख्यमंत्री म्हणून राज्यपाल CP Radhakrishnan यांनी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदाची शपथ दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ऐतिहासिक आझाद मैदानावर झालेल्या शपथविधी समारंभात मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या समवेत उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ गंगूबाई, संभाजी शिंदे, अजित आशाताई अनंतराव पवार यांना राज्यपालांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सैनिक यांनी शपथविधी सोहळ्याचं संचालन केलंय. राज्याच्या शपथविधी कार्यक्रमास मंचावर केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय आरोग्यमंत्री जगतप्रकाश नड्डा, केंद्रीय भूपृष्ठ परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल, केंद्रीय परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर, केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव, केंद्रीय माहिती तंत्रज्ञान आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, केंद्रीय अवजड उद्योग मंत्री HD Kumaraswamy यांच्यासह अनेक मंत्री उपस्थित होते. विविध राजकीय पक्षांचे वरिष्ठ नेते, उद्योग, क्रीडा, मनोरंजन क्षेत्रातील विविध मान्यवर, विशेष निमंत्रित अतिथी उपस्थित होते. Arvind Bansode, MUMBAI REPORTER news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.